बाई. आणि माझं धनी, आमचं धनी लय शान. आणि आमचं धाकलं दीर आहेत ना, ममईला असत्यात ममईला. तुम्हाला माहित तर आहे का ममई म्हणजे काय? अव तुमच्या भाषेत त्याला मुंबई म्हणतात, मुंबई. माहित आहे का तुम्हाला? हो, मला माहित आहे, तुम्हाला भाषेत म्हणतात. तसं आमचं धाकलं दीर आहेत नव, मुंबईला असतात. आणि मागल्या उन्हाळ्याच्या सुट्टीत आलतं आणि मला म्हणलं त्यांनी, वहिनी ओ वहिनी, चला की एक दिवस मुंबईला, तुम्हाला सगळी मुंबई फिरून आणतो. मग काय, मी आमच्या धनीसनी विचारलं आणि धनी म्हणलं जाऊया की. अगं बया बया बया. मग काय, माझा आनंद गगनात मावना. मग मी काय केलं, सकाळी सकाळी लवकर उठली, भाकऱ्या थापल्या, पिठलं केलं आणि चालली की मुंबईला. जाताना तुम्हाला माहित नसेल म्हणून सांगते बरं का, तुमच्या भाषेत त्याला इष्टी स्टँड म्हणतात, इष्टी स्टँड. तिथं भडाक भडाक रंगाच्या गाड्या येतात त्या. माहित आहे का इष्टी म्हणजे काय तुम्हाला? मग त्या इष्टीमध्ये आम्ही गेलो. मी म्हटलं धनी ही बघाय, धनी म्हणलं तो बस, मी आपली गप बसली. आणि धनी म्हणलं तो बस, मी आपली गप बसले. आणि परत चढलो की आम्ही त्या भडाक रंगाच्या गाडीत. आणि तिथं एक खालती चड्डी आणि शर्ट पॅन्ट घालून आलेला एक माणूस आलता. आणि आमचं धनी लय खुळं. आता पैसे द्यायचं म्हणलं काही तर वस्तू घ्यायला पाहिजे का नाही? त्या माणसानं चिटुऱ्या फाडून दिल्या. आता काय चिटुऱ्याचं लोणचं घालू मी? हा, लोणचं घालू त्या चिटुऱ्याचं? आणि मी म्हटलं धनी ही काय, धनी म्हणलं तो आगस, मी आपली गप बसते. आणि परत ना काय झालं माहित आहे का, आम्ही गेलो की मुंबईला आणि बघितलं, गाडीतनं खाली उतारलो का बघायला भयान असा मुंबईचा रस्ता आणि माणूस एवढं एवढं टचभर टचभर. तुम्ही बघितली नसेल मुंबई म्हणून सांगते बरं का मी. आणि परत काय झालं, आम्ही गेलो की आमच्या धाकल्या दिरांच्या घरला आणि लिफ्टमधनं गेलो बरं का, लिफ्टमधनं असं भयंकीनं वर जाते, भयंकीनं खाली आले. आणि तिथं गेलो आणि तिथं दार बंद होतं. मला वाटलं घरात झोपली बिपली असतील. मी आपला धाड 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 असा दरवाजा आपटला आणि कोण झालाय म्हटलं, मी बिली का कुठं? अरे देवा, मी म्हटलं धनी आता काय करायचं? आमचं धनी लय शान. धनी कसं करत्यात, तिथे एक बटन होतं बघा, बटन टिंग टॉंग असं ना आवाज करते, माहित नसेल तुम्हाला म्हणून सांगते आम्ही. आणि आमच्या धन्यानं दाबलं की आणि आवाज आला टिंग टॉंग, तशी बाहेर आली. अगं बाया बाया, मी म्हणलं हे काय असतंय? आणि मी म्हटलं धनी ही बघाय, धनी म्हणलं तो अगं बस, मी आपली ग बसते. आणि आमचं धाकलं दीर लय शान बर का. आणि तिथं गेल्या गेल्या का नाही 2 दिवस थांबलो आणि आमचं दीर म्हणलं, वहिनी मला जरा ह्यो लॅपटॉप जरा धुवून पुसून पाहिजे, तुम्ही देतासा का? मग काय म्हणलं, बरं बरं देते की. मग मी काय केलं माहित आहे का? तो पाण्याचा टप असतो का नाही, त्याच्यात पाणी घेतलं, तो लॅपटॉप धरला आणि हाय की ना बुचकळून काढला. आणि त्या बुचकळलेल्या लॅपटॉपची अवस्था कशी झाली आहे बघायची का तुम्हाला? दाखवू का? हा? अशी झाली त्या लॅपटॉपची अवस्था. तुम्हाला ते माहित नसेल म्हणून सांगते बरं का मी. आणि.